नमस्कार, मी आता सध्या shevgav पोलीस स्टेशनच्या बाहेर बसलेलो आहे. दोन जून रोजी shevgav तालुक्यामधल्या एका एकोणावीस वर्षीय मुलीला aalandi या ठिकाणी नेऊन त्या ठिकाणी अत्याचार करण्यात आला आणि अत्याचार कुठं झाला तर थोर संत bhagvanbaba यांच्या नावाने सुरू असलेल्या warkari शिक्षण संस्थेमध्ये. या एकूणच या प्रकरणामध्ये आठ जुलै रोजी गुन्हा दाखल झालेला या shevgav पोलीस स्टेशनमध्ये आणि एकंदरीत काहीही कारवाई होत नसल्यामुळं आज एक शिष्टमंडळ पोलीस स्टेशनला भेट देण्यासाठी आलं होतं. पोलीस निरीक्षकांकडे या संदर्भातली विचारणा करायला आलं होतं. याच शिष्टा शिष्टमंडळामध्ये aalandi येथील नंदाताई थोरात सामाजिक कार्यकर्त्या आहेत, त्या देखील होत्या आणि विशेष म्हणजे sunitaandhale या ज्या महिला कीर्तनकार आहेत त्यांच्याच शिक्षण संस्थेमध्ये, warkari शिक्षण संस्थेमध्ये हे प्रकरण घडलेलं आहे. याच sunitaandhale पूर्वी नंदाताई थोरात यांच्या घरी राहायला होत्या. त्यांनी कशा पद्धतीची मदत केलेली आहे आणि एकूणच त्यांची वागणूक तेव्हा कशी होती, काय त्यांनी बघितलं हे आपण जाणून घेणार आहोत. सीमाताई, मला सांगा, काय तुमच्याकडे त्या साधारणतः कुठल्या वर्षी किंवा कधी होत्या
ती मला वर्ष एवढं काही सांगता येणार नाही सर, पण ती माझ्याकडे राहायला होती एक ते दोन वर्षे.
संस्था सुरू करायच्या अगोदर?
संस्था सुरू माझ्याच घरात झालेली आहे आणि तिला काही अडचणी आल्या त्या संस्था सुरू करताना मुली ठेवायला तर माझ्याच घरात ठेवल्या होत्या. सर, तिची परिस्थिती अशी होती की ती गॅस भरून स्वयंपाकसुद्धा करत नव्हती. मुलीला घेऊन जायची, शिकायला आलेल्या मुलीला घेऊन जायची, सरपण गोळा करणार करून आणायची, चुलीवर स्वयंपाक करायची आणि त्यांना खाऊ घालायची. जर ती सरपण गोळा करून जर त्या मुलीला खाऊ घालत होती तर त्या मुलीचे आईवडिलांनी जे पैसे दिलेले असते तर ते काय होत होते, कुठं जात होते? तरी आम्ही काही बोललो नाही. दुसरी दुसरा प्रश्न असा आहे सर की ज्या वेळेस ती माझ्या घरी राहायला होती तेव्हाच ती झिरो होती, तिच्याकडे काहीच नव्हतं, ना गाडी ना घोडी ना नवरा ना ग राहण्याचं ठिकाण. तर ती माझ्याच घरात संस्था सुरू झाली, माझ्याच घरात मुलगा झाला, माझ्याच घरात तिचं लग्न झालं. त्यानंतर तिची प्रगती हळूहळू वाढायला लागली. तिच्या हिमतीवर म्हणा, तिच्या बुद्धिमत्तानी म्हणा की परमेश्वराची कृपा म्हणा, एक स्त्री एक पुढं चालली, आम्हाला आनंदच आहे, आनंदच होता.
ही ही जी warkari शिक्षण संस्था सुरू केलेली आहे, एक साधारणतः एक असं किती वर्ष झाले असतील ही शिक्षण संस्था सुरू करून?
साधारण झाले असेल सात ते आठ नऊ वर्ष समजा, एवढ्या नसते झाले पण अंदाजे. आणि दुसरा प्रश्न असा आहे सर, सत आता तिच्याकडं सत्तर ते ऐंशी मुलं म्हणतात, सत साठ सत्तर ऐंशी मुली म्हणतात, जास्त असतील किंवा कमी बी असतील, पण जर एवढ्या मुली तिच्या वारक bhagvanbaba warkari संस्थेमध्ये जर एवढ्या मुली आता, मग ह्या मुली समोर जर हा प्रकार घडत असेल अत्याचाराचा, एकोणीस वीस वर्ष काय त्या एकवीस वर्ष मुलीचं मुलीचं वय आहे, हां, त्या मुलीवर जर अत्याचार होत असेल आणि ते अत्याचार सुनीता आंधळ्याचेच लोक करत असतील, त्यांनीच केला आहे त्या संस्थेमध्ये, warkari संस्थेमध्ये, तर मग त्या सत्तर पोरी पोरींनी हे पाहिलं नाही का?
एकोणावीस वर्ष.
त्यांना माहिती झालं नसेल का हे? आणि असे किती प्रकरण झाले असतील तिथं, किती दाबल्या गेले असतील, कारण तिथं pudhari जातात aalandi चे, बाहेरचे,
त्या warkari शिक्षण संस्थेमध्ये.
हो
ती शिक्षण संस्था तर मुलींची आहे.
मुलींची आहे, तिथं तरी pudhari असतात, पुढाऱ्यांच्या गाड्या असतात दारामध्ये, शंभर नंबर काय अजून किती कितीतरी नंबरच्या गाड्या. दुसरा प्रश्न, वार म्हणजे महाराज लोक जातात, लग्न झालेले बिनलग्नाचे त्या ठिकाणी. मग मला मग काय म्हणायचं, तुमच्याकडे जर सत्तर ऐंशी मुली आता बाहेरून आलेल्या मुली, आईवडिलांनी ज्ञानासा ज्ञान घेण्यासाठी टाकलेल्या मुली, kirtan प्रवचन शिकण्यासाठी मुली टाकलेल्या तुमच्या शाळेमध्ये, तर तुम्ही त्या मुलींसमोर जर असे तुमच्या घरात जर प्रकार घडत असतील तर त्या मुलीची अवस्था किंवा त्यांचं करिअर काय पुढं बिघडणार नाही का? बरं, ते झालं. आज त्या मुली जे एक एकोणीस वर्षाची तुम्ही मुलगी म्हणता सर, मला तिचं वय पण माहिती नाही, त्या एकोणीस मुलीला चार दिवस किंवा दोन दिवस की मी म्हणते एक दिवस का होईना डांबून ठेवलं तुम्ही, अत्याचार झाला. त्या aalandi पोलीस स्टेशनला कंप्लेंट होण्याऐवजी तिथून त्यांना हाकलून दिले आणि आरोपी फरार केलेत. मग आरोपी जर सत्य, त्यांनी जर हे ती या सुनीता आंधळीने जर आती हा गुन्हा खोटा आहे, हे घडलंच नाही आहे, तर मग ती लपली का आणि कोणी लपवलीला? हिच्या कळपातला कोणता एवढा म्हणजे पुढं pudhari लांडगा तिला सपोर्ट करतोय, ती पुढं का येत नाहीये? ती warkari आहे ना, तिच्याकडे जर सत्तर ऐंशी मुलीची ती गुरु आहे किंवा आई आहे, तर मग या काय मुलीची होऊ शकत नव्हती का? आता ह्या मुलीची जिंदगी बरबाद झाली, हिची भरपाई कोण करणार? हिची इज्जत लुटल्या गेली, हिच्या घरच्याला मानसिक त्रास झाला, आज यांची बदनामी व्हायला लागली. ही जर तिची मुलगी असती तर ती गप्प बसली असती, ती अशी लपून बसली असती का? नसती बसली ना. आई वडील शेतकऱ्यांचे गरिबांचे लेकी आहेत त्या, पैसा गोळा करून कसं रुपा रुपा गोळा करून संस्थेला भरती करतात त्या, त्या संस्थेवाल्याला पैसे द्यावं लागतात महाराज लोकाला, शाळेत पुरी टाकायला पैसे द्यावं लागतात, पुरींचा खर्च, पोरी आजारी पडल्या तर पुरीचा खर्च आईबापाच उचलीत.
बरोबर आहे का नाही? मग आज ह्या पोरींची लुस्कन व्हायला लागली. ह्या मुलींच्या आईवडिलांना अजून काही माहिती आहे का ना माहिती नाही आहे. आज बी त्या ठिकाणी ती संस्था चालवणारी चालक सुनीता आंधळे ही फरार आहे, हिचा नवरा तिथून फरार आहे. त्या संस्थेमध्ये तिची आई आणि बहीण आहे. किंवा त्या आता मुली असतील किंवा गेले असतील, गेल्या तर नाहीच आहे, काही काही गेले असतील समजा, जे इज्जतदार आई वडील आहेत त्यांनी नेले असतील, पण काही लोकांनी तिथं ठेवलेले आहेत. तिथं आता काही पोरं टाळगट माळगट पोरं तिथं जातात भेटायला, बसतात जाऊन शिनी कशाच्या निमित्ताने. पण त्या मुलीवर आता संस्कार, मग त्या मुलीकडे लक्ष द्यायला कोण आहे? कोण आहे? उद्या तिथं उद्या परत काय घडलं त्याला जबाबदार कोण आहे? बरोबर आहे का नाही? जर दुस दुसरा दुसरा प्रश्न असा आहे, ज्यावेळेस सुनीता आंधळे aalandi त आली तेव्हा तिच्याकडे काहीच नव्हतं. आज तिने उभ एवढं उभा केलं, एवढी प्रगती केली. आम्ही म्हणत नाही तू कशाशी कशाने कशामुळे केली, आमचं असं काही घेणे देणे नाही आम्हाला. तू अजूनही मनाने फिर, हेलिकॉप्टरने फिर, चांगलीच गोष्ट आहे, तू फिरते, चांगलंच राहते करते. पण तू जर एकटीच kirtan करे, तुझा नवरा कुठं करत असेल माहीत नाही, आम्ही तिचं तर कधी ऐकलं नाही, पण हिचं kirtan आम्ही कुठं मुठं ऐकतो. मग एका कीर्तनावर म्हणजे एकटीच्या कीर्तनावर एवढं उभा होतं का? तुम्ही सांगा, होतं का? जो घरचालक आहे, बरं पुऱ्यात सत्तर ऐंशी पुऱ्यात त्यांचे आईवडील काय करतात, अर्धे पैसे आता देतात, अर्धे दिवाळीनंतर देतात. मग सत्तर ऐंशी पोरींचे पैसे किती येतात?
बरोबर. मला एक सांगा, ही जी शिक्षण संस्था आहे warkari मुलींची warkari शिक्षण संस्था, ही तुमच्या घरी सुरुवात झालेली आहे, बरोबर आहे?
हो,
तर काय किती रूममध्ये सुरुवात झालेली होती?
माझे डबल रूम होतं तिच्याकडे, म्हणजे तीन रूम होत्या.
आता साधारणतः जे जिथं आता ही चालती तिथं ही भाड्याची इमारत आहे,
नाही नाही, स्वतःची चार मजली आणि वरती शिवून फुले पावायला, तिला पावायला शिवून फुलं टाकलेला आहे वरती चौ संस्थेच्या वरती
warkari शिक्षण संस्थेच्या वरतीच, म्हणजे राहणं आणि राहायचं घर देखील तिथंच आहे आणि warkari शिक्षण संस्था देखील तिथंच आहे.
तिथंच आहे. आणि शिवून पूल बी तिथं वर आहे चौथ्या मजल्यावर. बरं तिच्या दोन गाड्यात, दोन गाड्यात तिला चार मजली इमारत आहे, दोन गुंठे जागा आहे शिल्लक सगळं, म्हणजे तिच्याकडे प्रगती आहे. तर त्यांचं म्हणणं आहे काय बा, आम्ही आमच्याकडे एवढी प्रॉपर्टी म्हणून ही लोकं जळतात, काय करायचं आम्हाला, आम्हाला घरं नाहीत, तुझ्यावर जळून काय करायचं, तू आमची भावकी आहे, आमची नातेवाईक आहे, काहीच नाही, महिला आहे, पुढं चालली, चांगली गोष्ट आहे, जळायचं काहीच कारण नाही. पण तुझ्या संस्थेत जर असं घडत असेल तर आम्ही आवाज उठवणार नाही का? नाही नाही घडलं तर मग तू येऊन सांग ना, लपती कशासाठी, काय लपायचं कारण आहे? तू जर सत्य आहे ना, माझ्या मला तिची सुरुवातीपासून माहिती आहे सर, आजपर्यंतची जे काय माझ्याकडे प्रूफ आहेत, ती माझ्या घरी कधी राहायला आली ते मी मी काढणार, किती साली आली तुम्हाला समोर सांगणार, दुसऱ्या पाईटमध्ये देणार. माझ्या घरी कधी राहायला आली, माझ्या तिला कधी दिवस गेले, कधी डिलिव्हरी झाली तिची, तिचं लग्न त्या अभिमान्यासंग कधी झालं आणि त्या कोणत्या महाराजांनी तिला माझ्याकडे संस्थेला टाकली, संस्था तिची हे मुरी आणून ठेवल्या, सगळे मी तुम्हाला बायवाटा माझा मी तुम्हाला पूर्णपणे देईल, डिटेल आणून देईल ज्या दिवशी पाहिजे त्या दिवशी. तिच्याकडे कोणते pudhari येतात, कोणते महाराज लोक येतात, त्यांचेसुद्धा नावं देखील मी तुमच्या सम त्यांच्यासमोर, त्यांच्या घरच्या समोर आणि तुमच्यासमोर सांगा.
नाही, खरं तर आळ आळंदीला केवळ महाराष्ट्रच नाही, देशातून नाही तर बाहेर देशातून देखील महाराष्ट्रात पर्यटनासाठी आल्यानंतर किंवा पुणे परिसरात आल्याच्यानंतर त्या तिथं आळंदीला माथा टेकवण्यासाठी येतात लोक. देवाची aalandi म्हणून लोक त्याचा उल्लेख करतात आणि तिथंच त्याच आळंदीमध्ये warkari शिक्षण संस्थेमध्ये जर असं होत असेल तर याचा परिणाम इतर warkari शिक्षण संस्थेवर होत नाही का?
ते दिशाभूल करतात दुसऱ्यांची, बाहेर लोक बाहेरून लोक warkari येतात त्यांची दिशाभूल करतात. कसं आळंदीत मंत्री यायचं म्हणलं का सगळे रस्ते साफसफाई असतात, शुद्ध असतात, आणि आ मंत्री निघून गेला का जागोजाग कचरा असतो. तसे हे warkari आहेत. कोणचे warkari? आळंदीचे जे आता हे जे निवडलेले आटोर पाटोर चांगले warkari असे करत नाही आहेत. ढोक महाराजाची संस्था आहे, अजून जोगमार अजून संस्था आहेत, खूप चांगल्या संस्था आहेत, त्यांच्या का बातम्या येणार, त्यांना का लोक बदनाम करणार, त्यांचं तर हे बघा शेवटी कसं असतं, चांगल्याला चांगलं म्हणणारच आहेत. आम्ही हिला बी वाईट म्हणत नाही, पण तुझ्यासमोर ही घटना घडते, तू का डोळे झाकून बसली होती का? तू का घडू दिली घटना ही? तू का नाही म्हणली त्या माणसाला किंवा त्या त्या पोरीला काय असेल त्याचं तुम्ही तुमचं बाहेर काय करायचं ते करा, माझ्याकडे येऊ नका, माझ्याकडे सत्तर ऐंशी मुली आहेत, मी एक warkari संस्था शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आहे, असं का म्हणले नाही? त्या टायमाला हिला का नाही आठवलं? तिला काही पैसे कबूल केले असतील त्यांनी, पैशाचं लालचीने तिला तिने जागा दिली असेल. त्याच ठिकाणी परत त्या पोरीने गेला एकशे बाराला फोन केला, एकशे बाराला फोन केल्यानंतर पोलीस आले. त्या पोलिसाला त्या बाळासाहेब सामन सानपनी अर्ध्या वाटात जाऊन घरी नेलं आणि तो तिथं सांगतोय पोलिसाला, काय त्या सानपचं काम तिथं, तिथं तर warkari संस्था आहे. अहो यांनी भगवान बाबा स भगवान बाबाला बदनाम केलं यांनी, ह्यांनी यांची ते म्हणतात ना बाजारात मांडली जाते कायला ह्या लोकांनी. कोणत्या लोकांनी? हे जे आहेत ना warkari शिक्षण संस्थावाल्यांनी, ह्यांनी देवाला ना बदनाम केले. संन्याशाची नगरी, समाधी संजीवन समाधी तिथं maualiंची, त्या पुण्यभूमीमध्ये यांनी जी घाण सुरुवात केली ही घाण बंद करायला पाहिजे.
तुम्ही तुमच्या गळ्यामध्ये देखील माळ दिसती, मला वाटतं तुम्ही देखील warkari परंपरेतल्या दिसतायत. तुम्ही भजन आणि kirtan ऐकण्यासाठी जात असताना तुम्ही आळंदीमध्ये राहतात. ह्या अशाच गोष्टी किंवा इतर याच्यात पण सुरू आहेत का, किंवा हे जर असं जर असेल तर याची आळंदीमध्ये कशी चर्चा होती?
खूप प्रकरण वाईट चालले आळंदीमध्ये, पण pudhari किंवा असे तुमचे म्हणजे छोटे मोठे महाराज लोक दाबण्याचा प्रयत्न करतात, आळंदीची इज्जत जाऊ देऊ नका, आळंदीची बदनामी होऊ देऊ नका, असे खूप प्रकरण लोकांनी दाबलेत.
पण अलीकडे warkari संप्रदायाबद्दल फारच वाईट बोललं जातं हो.
वाईट वागतात ते म्हणून बोलल्या जात आहे, ते जर वाईट वागलेच नाही तर कोण बोललं कशाला?
कशाला बोलते ना? बघा, maualiच्या गावात संन्याशीची नगरी, maualiचं काही लग्न झालेलं नाही, पवित्र भूमी आहे त्या. आणि त्या भूमी जर अशी घाण होत असेल, एक लक्षात घ्या, तर कोणी आवाज उठवणार ना? आणि जे आवाज उठवतो त्याला दाबतात ते लोक, त्याला धमकी देतात. आणि हे जो बाळासाहेब सानप आहे हा भगवानगडाचा त्याला तो कोण अध्यक्ष आहे तिथं, तर त्या हां ट्रस्ट, त्या ट्रस्टीमधला एक होता. आणि ह्यानी काय कुठं नाही केलेले हे सगळ्या दुनियाला माहिती येतं. आणि हा तिथं जाऊन म्हणतो माझी बहीण आहे, हा तिला घेऊन फिरतो इकडं तिकडं, तिच्याच गाडीत चोवीस तास असते, बहीण कशी याची? आणि माझ्या घरात दोन वर्ष दीड वर्ष राहिली तेव्हा हे भाऊ कुठे गेला होता? ह्यांचे कार्यक्रम ह्या तिघी मायलेकीचे मी तुम्हाला समोर दाखीन, तिच्या बहिणीचा बी, आईचा बी आणि तिचा बी दाखवणार म्हणजे दाखवणार, एकशे एक टक्का दाखवणार. का काहीच घडलं नाही तर तिने पुढे येऊ आणि पुढे येऊन सांगावं, तेव्हा मी शांत बसन. जोपर्यंत तिच्यावर म्हणजे तिला आणत नाहीत पुढं, हिची पूर्ण चौकशी होत नाही तोपर्यंत मी गप्प बसणार नाही. आंदोलन मोर्चा जे काय करता येईल तेवढं मी करणार.
आता शांत बसणार नाही.
नाही बसणार शांत. का नाही बसणार? मी aalandi त राहते, पस्तीस वर्ष झाले aalandi त राहते. आम्ही तर kirtan कर नाही, आम्ही माळकरी आहेत, खात पीत नाही आम्ही, पण आम्हाला भजन kirtan काही येत नाही, आम्ही त्या क्षेत्रात नाही येत. आम्ही प्रापंचिक लोक आहेत. आम्ही काय कर खड्डे खोदले, चोऱ्या केल्या, माऱ्या केल्या, तरी आम्हाला देवाने ते त्याच्यासाठीच बाजूला ठेवलेलं आहे. काय म्हणायचे तुम्हाला? आम्ही म देवाच्या नावाखाली तर कमी होत नाही, लोकांची दिशाभूल करत नाही, लोकांना खोटंही बोलत नाही. तुम्हाला काय म्हणायचं आहे?
बरोबर आहे.
आम्ही
आता मला एक सांगा, सुनीता आंधळे फरार आहे, आता पोलिसांनी जर तातडीने नाही अटक केली, तुमची काय मागणी?
हो
अटक करावी.
तिला अटक करावी, खरं काय सत्य बाहेर आलं पाहिजे आणि aalandi पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला पाहिजे.
जर लवकर जर नाही अटक झाली किंवा याच्यात काही जर गोष्टी पुढं जर नाही गेल्या, याचा पुरावा जर पाठपुरावा असेल किंवा कायदेशीर जी कारवाई असेल नाही जर झाली, तर तुमची काय भूमिका असणार आहे?
भूमिका अशी असणार आहे, मी ज्या ज्या पोलीस स्टेशनला तिचे गुन्हे दाखल नाही, aalandi पोलीस स्टेशनला म्हणा, shevgav पोलीस स्टेशनला म्हणा, मी आंदोलन मोर्चा छाडणार, आंदोलन मोर्चा करणार, आंदोलन करणार म्हणजे करणार. कारण तिला लपवलेली, ती एवढी काही हे करणारी बाई नाही आहे, पळणारी नाही आहे, तिला पळवल्या गेलेली आहे. आणि जिला तो सपोर्ट करतोय तो सानप आहे, बाळासाहेब सानप आहे. तर हे कुठंतरी थांबलं पाहिजे.
नक्कीच. बघितलं तर आपण नंदाताई थोरात होत्या. महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीने warkari संप्रदायाचं काम चालू आहे, क म्हणजे एक पूर्वी बोलल्या जायचं की महाराष्ट्र असा आहे, हा तमाशाने बिघडणार नाही आणि कीर्तनाने सुधारणार नाही, पण तरीही भाबडे warkari संप्रदायाला मानणारे लोकांचं म्हणणं असं असतं की warkari संप्रदाय पुढं गेला पाहिजे. लोक किती दिंड्यांमध्ये आपण बघतोय, पायाला पायातून रक्त निघेपर्यंत त्या दिंड्यांमध्ये चप्पल बूट न घालता फिरतात आणि हरिनाम जपतात. मात्र aalandi मध्ये हे काय सुरू आहे हे बघितलं ऐकल्याच्या नंतर किंवा एकंदरीतच ह्या संदर्भातल्या बातम्या वाचल्याच्या नंतर बघितल्याच्या नंतर अक्षरशः मन सुन्न होतं आहे आणि हे फार भयंकर आहे. आजचे तर जे दावे आणि आरोप जे केलेले आहेत नंदाताई यांनी तर ते अत्यंत भयंकर आहेत आणि कुठंतरी त्या ठिकाणी ज्या मुली पाठवल्या जातात त्या पालकांच्या चिंतेमध्ये वाढ करणार आहे. त्यामुळं या प्रकरणामध्ये आता पुढं काय होतं हे पाहणं जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. आपण इथं थांबूयात. नमस्कार.